हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले फक्त साडेसहा. तर हे गेले, त्यांना टिफिन वगैरे दिलाय करून, टोमॅटोची चटणी आणि पोळ्या त्यांच्यापुरतंच केलं होतं, आम्हाला सगळं करायचं आहे. खोकल्याची बाटली घेऊन आले मी, औषध पिते. सकाळी सकाळी दहा अकरापर्यंत इतका कफ यायला ना, नुसतं खोकला यायला. पापड डाऊन होऊ नये म्हणून आहे ना एकावर एक एकावर एक असे ठेवले होते. आता ते चिटकू नये म्हणून परत मी थोडेसे सुकट टाकते. आणि मुली ना त्याच्या पप्पाला दिले टोमॅटोची चटणी तीन चार पोळ्या करून. आरूबाई किरकिर करत होती, त्यांच्यापुरतंच केलं आज स्वयंपाक. पोरींना दिले बिस्किट पुढे. आता स्वयंपाक बाकी आहे, भांडे बाकी आहे, धुणं धुवून टाकलं. आरूबाई झोपेले तोपर्यंत म्हणलं आरूबाई किरकिर करते परत, म्हणून मग धुणं धुवून टाकलं. आता जर भांडे घासणं झाले ती झोपेले तोपर्यंत तर लागता येईल स्वयंपाकाला, नाही तर मग तिने जर किरकिर केली तर मग तिलाच बघावं लागन. चला पापड वाळून घेते, असे वाळून घेते थोडेसे, परत ठेवून द्यावं लागन ते. असंच प्रोसेस करत राहते मी याची, कारण मग डब्यात बसतात ते, नाही तर मग जास्त असे होऊन जातात ना, मग त्यावेळेस बसत नाही. का तळून पाहिले होते मी, पांढरे शुभ्र झाले ते एकदम. तुम्हाला पण तळून दाखवून. तिखट आणि मीठ टाकण्या अगोदर तुम्हाला दाखवते. हे बघा, इतके पांढरे शुभ्र पापड आलेत माझे छानपैकी. त्याला तिखट मीठ टाकून घेते, पापडात चटणी देता येईल मग यांना. इथे केली चण्याची भाजी. आरूला आणलं या दवाखान्यात, ओम हॉस्पिटल आहे ना, इथंच तिला लहानपणापासून पण दाखवते मी. आणि ही बसले अशी गुंगून बसले. गणूला सोबत घेऊन आले, गणूसोबत आलो आम्ही दवाखान्यात. आणि दाव हॉस्पिटलमध्ये ना सगळे टोटल गॅस्ट्रोचे पेशंट आहे, कारण मुलांना लहान मुलांमध्ये ती साथच चालू आहे बहुतेक. दवाखान्यातून जाऊन आलो, आरू ही अशी गळून गेली, गॅस्ट्रो झाला ना त्याच्यामुळं ऑटोमॅटिकच शिवायली, समजायला पण नाही तिला, समजायला म्हणजे पण होऊन चालली <laughs> लगेच पूस मम्मी पूस चालू होऊन जातं. चिप्स खायले आत्ता शिक, आता सकाळपासून तर मनाने काही खाल्लं नाही. <laughs> तिला दोन दोन दिवस आधी आणलं दवाखान्यातून आणि आज बी नेलं. डॉक्टर म्हणे तीन दिवसाचे औषध दिले, म्हणे राहिलं तर ठीक, नाही तर हिला घेऊन या परत आरूबाईला. खाणं न पिणं त्याच्यामुळं कमजोर होती तवाच.
ऊन लागलं तिला, लई भयंकर ऊन लागलं. गॅस्ट्रो पण झाला. ते विहिरीमध्ये आहे ना एक बोरचं पाणी, आणखी एका बाजूच्या विहिरीचं पाणी, दोन तीन विहिरीचे पाणी, त्या पाण्याने गॅस्ट्रो झाला. मला बी ते पाणी सूट नाही होत. तिथून आले तर शिंका सुरू आहे. मोरणी आहे ना माझी दोन हजार अकरापासून होती, तर तिच्या आट्या हे झाल्यात आता, आट्याच नाही राहिल्या म्हणजे तिला. ती मोडून आहे ना दुसरी आणायची. पण आता आरूबाईचं दुखणं आधी नीट करू ना. आता आरूबाई काही सुधरून देत नाही ना आम्हाला. आधी आरूबाईचं दुखणं नीट करावं लागेल, नंतर रिकामे कामं नाही का. आणि राहिल्या सायलेले पापड आज करायला पोरी बिचाऱ्यांना. पण आता आरू कुरकुर कुरकुर चालू आहे आरूची, तर मग बसले मी आरूजवळ. हे काय आज लास्ट डे आहे पण त्याचा, आज दी एंड होणार त्याचा. ते तिकडं मधल्या रूममध्ये वाळत टाकली, काही लाईनच नाही आहे, पण मोकळे टाकली, ते चिटकू लागली एकावर एक एकावर एक. प्राची कॅरी बॅग काढून खाली टॉवेलवर टाक, थांब मी टाकते. आणि कूलर आहे ना एकदम छान आहे बरं का. म्हणजे नॉर्मल कूलर आपलं अंगावर ते मीठ मीठ आल्यासारखं वाटतं ना, तसं याने अजिबात होत नाही. एकदम थंडी हवा आहे, म्हणजे अशी गरमट हवा अशी नाही आहे, गरम नाही होत. म्हणजे लावलं की इथं लावलं ना आम्ही तर ह्या मधल्या रूममध्ये किचनपर्यंत थंडी हवा येते. छान आहे म्हणजे कूलर घ्यायला हरकत नाही.
आणि तर आरूला ॲडमिट करावंच लागलं, कारण आरूला फरक नाही पडला आणि ती वरती राहतच नव्हती, कधी झोक्यात कधी वरती, असं करावं लागत होतं तिला.
भोपा झुला दिला ना आता तुला झुला,
सलाईन हलवत नाही, हात सरळ ठेवते असा,
भोपा आता डोळे लावून घ्या.
पण तिला करमाईलच नाही तिथं दवाखान्यात. आणि इथं मॉर्निंगला दात वगैरे घासण्यासाठी खाली आलो होतो. आरूबाईचं रडणं नॉनस्टॉप चालू होतं आणि मला सकाळी सकाळी इतका खोकला होता ना, हे बघा खोकून खोकून हाल झाले माझं. तर आरूबाई झोपी गेली आता, बळजबरी थापडून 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 झोपी घालावं लागायला लागलं.
बघा इथं कबूतर अंडी अंडी दिलेली त्यांनी, त्याच्यावर बसली मस्त. पिल्लू आहे खाली, हम्म अगदी मस्त आहे. सलाईन सुरू आहे आता. औषध वर काढून ठेवलं, डॉक्टर येणार आहे ना, फाईल काढून ठेवली. चारू हा शांत बस. खाली गेलं वर जायचं, वर गेलं खाली यायचं. चुप चुप चुप. प्राचीबाई नुसतं घरी जायसाठी रडायली, तर आता त्या कंपाऊंडरची परमिशन घेतली आणि आता म्हटलं घरी नेतो तिला, सकाळी येऊ परत. कंपाऊंडरला विचारून घरी आलो, कारण आरू दिवसभर राहतच नव्हती आणि आरूला इथे झोपी घातला. आता ते सलाईनचं तसंच आहे हाताला तिच्या.
तीच पप्पा आले होते, आलो. आणि आज शुक्रवारचा बाजार होता तर बाजार पण घेतला. मोठी आई आणि ना आता पाठीमागून तिच्याजवळ आहे ती पिशवी. आता पप्पा येणार आहे पाठीमागून, तर पप्पा आणणार आहे तिला. ती आणल्यावर सगळं निसून बिसून ठेवते, सकाळसाठी यांना टिफिन देणं लागणं करून. तर मंडळी आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण आरूने दिवसभर खूप बोर केलेले. बोर झालं ते हॉस्पिटलमध्ये, ती बोर झाली आणि मी पण बोर झाली. आणि स्वयंपाक आईने बनवला, आरूसाठी पण उपमा वगैरे पाठवला होता, पण आरूने एक घासही कशाचा खाल्ला नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.